नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ विशेष आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने एक आनंदाची बातमी द्यायची होती. जी ड्रग इन्स्पेक्टर अर्थात औषध निरीक्षक पदासाठी भरती आलेली आहे, त्यामध्ये काही दिवसांपूर्वी अशी बातमी होती की MPSC सांगत होतं की Pharm D अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी Pharm डीवाल्यांना एलिजिबल केलं नव्हतं परीक्षा देण्यासाठी. मात्र आता आनंदाची बातमी आहे, त्यांनी एक शुद्धीपत्रक काढलेलं आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की आता Pharm D अर्थात 6 वर्षाचा डॉक्टर ऑफ फार्मसी, 5 वर्ष अकॅडमिक, 1 वर्ष हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग, जो doctor of pharmacy Pharm D course आहे तो देखील एलिजिबल करण्यात आलेला आहे. त्यामुळे Pharm डीचे विद्यार्थी देखील हा फॉर्म भरू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अनेक पालक विद्यार्थी वारंवार विचारत आहेत की ॲडमिशनची जी काही डेट आहे ती वारंवार एक्सटेंड होते, कधीपर्यंत ती डेट एक्सटेंड होईल? तर त्याबाबत सविस्तर व्हिडिओ 1-2 दिवसात मी बनवेल. थोडंसं हेल्थ इमर्जन्सी होती, आईची तब्येत ठीक नसल्यामुळं मला त्याबाबत व्हिडिओ अपडेट देता आलेला नाही आहे. सविस्तर माहिती दिली जाईल की काय ॲडमिशनची डेट वाढते आणि कधीपर्यंत वाढेल, कॉलेज कधीपर्यंत सुरू होणं अपेक्षित आहे याबाबत. आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा, OTOबाबत जे विद्यार्थी विचारत आहेत, तर आज मी OTOबाबत फुल अँड फायनल काय कन्फर्मेशन येणार आहे की नाही, आपण त्या OTOच्या आशेवरती राहायचं की नाही, या सगळ्यांबाबत सविस्तर माहिती दिली जाईल. दरम्यान ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपले 94,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, लवकर आपल्याला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. 25 सप्टेंबर अर्थात वर्ल्ड फार्मासिस्ट डेच्या पूर्वी मला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीचं कुटुंब 1 लाख सबस्क्रायबरचं करायचं आहे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत महत्त्वाचे आहे. त्यामुळे असाच तुमचा पाठिंबा राहू दे. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.